Kitchen tips number 1. Pav bhaji करताना गाजर व बीटाचे तुकडे करून टाकावेत, त्यामुळे भाजीला लालसर रंग येतो व भाजी ही चवदार व पौष्टिक तयार होते. नंबर 2. पोहे नरम होण्यासाठी कांदा परतत आला की फोडणीत थोडेसे पाणी शिंपडून घ्यावे, त्यामुळे पोहे छान मऊसूत तयार होतात. नंबर 3. चहा करताना आले हे सुरुवातीला न टाकता दूध टाकल्यावर दुधाला चांगली उकळी आली की मग आले ठेचून टाकावे, त्यामुळे चहा छान चविष्ट तयार होईल. नंबर 4. पालेभाज्या किंवा फळभाज्या करताना मीठ सुरुवातीला न टाकता भाज्या शिजल्यावर टाकावे, त्यामुळे भाज्यांचा हिरवा रंग टिकून राहतो. नंबर 5. वेलची खूप दिवस टिकण्यासाठी वेलची टरफलासोबत मिक्सरमधून बारीक करून घ्यावी, त्यामुळे तयार केलेली वेलची पावडर खूप दिवस चांगली राहते. नंबर 6. कोणत्याही प्रकारच्या गोड पुऱ्या करताना त्यात बारीक केलेली बडीशोप टाकावी, त्यामुळे पुऱ्या चवीला छान लागतील. नंबर 7. खारीक मिक्सरला बारीक करताना त्यात सुके खोबरे मिक्स करून बारीक करावे, त्यामुळे खारीक लवकर व छान बारीक होते, तसेच मिक्सरचे पाते देखील खराब होत नाही. नंबर 8. दह्याला चांगला वास येण्यासाठी दुधात विरजण टाकल्यानंतर 4 ते 5 तासांनी दुधाचे दह्यात रूपांतर होत असताना त्यात 1 ते 2 लवंग आणि 1 वेलची टाकावी. नंबर 9. ज्वारीची भाकरी हिवाळ्यात न खाता उन्हाळ्यात खावी, कारण ज्वारी ही थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यात शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. नंबर 10. बाजरीची भाकरी उन्हाळ्यात खाऊ नये, कारण बाजरी ही उष्ण असते, त्यामुळे बाजरीची भाकरी हिवाळ्यात खावी. नंबर 11. मुगाच्या डाळीचा हलवा करताना त्यात 3 ते 4 चमचे मिल्क पावडर टाकावी, त्यामुळे हलव्याला छान चव येते. नंबर 12. रोज सकाळी नाश्त्याला नाचणीची भाकरी दुधासोबत चुरून खाल्ल्याने अशक्तपणा कमी होतोच, शिवाय शरीरातील ताकद वाढून प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. नंबर 13. सुती कपड्यात ओवा बांधून दर 1 ते 1.5 तासाने त्याचा वास घ्यावा, त्यामुळे डोकेदुखी कमी होण्यास मदत होते. नंबर 14.
कांदा लसूण चिरल्यानंतर विळीचा किंवा सुरीचा वास जाण्यासाठी त्यावर लिंबू रस किंवा व्हिनेगर लावून घासावे. नंबर 15. चहा सुगंधित तसेच चविष्ट करण्यासाठी चहा बनवताना त्यात गवती चहा, संत्र्याची सालं किंवा वेलचीची पावडर किंवा वेलचीची साल टाकावी. नंबर 16. भाजी बनवताना आयत्यावेळी धने पावडर नसेल तर भाजीचे वाटण करताना त्यात कोथिंबिरीच्या काड्या टाकून वाटण वाटून घ्यावं, त्यामुळे भाजीची चव वाढेल. नंबर 17. हिवाळ्यात साजूक तुपात बनवलेले मेथीचे लाडू खाणे शरीरासाठी अतिशय फायदेशीर असते, त्यामुळे शरीरातील ऊर्जा टिकून राहते. नंबर 18. हिवाळ्यामध्ये तिळगुळाचे लाडू तसेच तिळाचे पदार्थ खाणे खूप फायदेशीर असते, त्यामुळे शरीराला ऊर्जा तर मिळतेच, शिवाय शरीरात कॅल्शियमची मात्रा देखील वाढते. नंबर 19. थंडीच्या दिवसात वारंवार सर्दी होत असेल तर आल्याचा काळा चहा पिणे फायदेशीर ठरते. तसेच गरम गरम व्हेज सूप पिल्यानेही सर्दी पडसे कमी होऊ शकते. नंबर 20. शिल्लक राहिलेली डाळ जास्त दिवसांसाठी फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नये, कारण त्यामुळे पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.